नंदुरबार मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी मुघलांच्या अतिक्रमणातून मुक्त होऊन तिथे भव्य दिव्य असे श्रीकृष्ण मंदिर व्हावे यासाठी सकल हिंदू एकत्रित होऊन बहुमताचा रेटा केंद्र सरकारपर्यंत पोहोचवावा या उद्देशाने श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासची नंदुरबार विभागाची बैठक द्वारकाधीश मंदिर नंदुरबार या ठिकाणी संपन्न झाली. बैठकीला राष्ट्रीय संघटक महामंत्री तथा प्रदेश अध्यक्ष शंकर वराडकर, राष्ट्रीय महामंत्री सुभाष चौधरी, अमोल चौधरी उपस्थित होते. या बैठकीत श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास मथुरा या संघटनेच्या नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक डॉक्टर नरेंद्र परशुराम पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. बैठकीला जिल्ह्यातील हिंदुत्ववादी भागवत कथाकार, मंदिर विश्वस्त उपस्थित होते.
आयुष्यामध्ये मी आतापर्यंत कुठल्याही संघटनेचं पद म्हणून आजपर्यंत स्वीकारलेलं नाही, पद घेतली नाही. पण श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास या न्यासाचा जो हेतू आहे, शुद्ध हेतू, की भगवान श्रीकृष्णांचं जे मंदिर आहे ते मुक्त झालं पाहिजे. अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या वेळेस माझं वय लहान होतं म्हणून त्या करसेवेमध्ये मी सहभागी होऊ शकलो नाही. पण भगवंताने एक कर दिलेला आहे, त्या एक करने मी नक्की या ठिकाणी सर्वांना शब्द देतो की श्रीकृष्ण जन्मभूमी न्यासाची जी काही कर सेवा होईल त्या कर सेवामध्ये या हजारो हातांमध्ये माझाही एक हात असेल एवढं नक्की. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.